बिद्री कारखान्याच्या निवडणुकीत केपी पॅटर्नला पसंती देत सभासदांनी आमदारांना पराभवाची धूळ चारली. त्यातून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार याचा अंदाज आल्यानं केवळ माझ्यावरील रागापोटी हजारो ऊस उत्पादकांची प्रमुख अर्थवाहिनी असलेल्या बिद्री कारखान्याला बदनाम करण्यासाठी ते जीवाचा आटापिटा करत आहेत. रात्रीच्या अंधारात बिद्री कारखान्याची झालेली चौकशी केवळ राजकीय हेतूनं झाली असून हा आमदार प्रकाश आबीटकर यांचाच प्रताप असल्याचा आरोप बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन के पी पाटील यांनी केला. बिद्री कारखान्यावर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
राज्य शासनाच्या उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पाची चौकशी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार प्रकाश आबीटकर यांच्यावर निशाणा साधला. तपासणी पथकानं केलेल्या तपासणीत आक्षेपार्ह असं काहीही सापडलेलं नाही. बिद्रीचा कारभार पारदर्शी असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. या कारवाईमागे महायुतीचे उमेदवार पराभूत झाल्याचा राग आहे. खासदार श्रीमंत शाहू महाराज यांचं मुदाळ ग्रामपंचायतीनं केलेल्या स्वागताला माझी उपस्थिती आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलनात माझा सहभाग ही कारवाई मागची प्रमुख कारणं आहेत. महायुतीच्या उमेदवाराचा आम्ही प्रामाणिकपणे प्रचार केला, मात्र मतदारांना ते मान्य नव्हतं. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गामध्ये कारखाना कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेकडो एकर बागायत जमिनी जाणार असून बहुतांश शेतकरी भूमिहीन होणार आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणं हे आपलं कर्तव्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
म्हणजे त्यांनी पहिली निवडणूक, दुसरी निवडणूक लढवली. एक नोट एक वोट गरिबांचा कल्याण करता म्हणून लढवली. दोन निवडणुकीत ते यशस्वी झाले, खरं आहे. पण ते आमदार झाल्यानंतर सातत्यानं बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या वाटचालीमध्ये कशा पद्धतीनं अडथळा आणता येतील तीच भूमिका त्यांनी सातत्यानं घेतली.
बिद्रीच्या प्रगतीचा शिलेदार ठरलेल्या सहवीज प्रकल्पात आमदार आबिटकरांनी अनेक अडथळे आणले, मात्र आमदारांना सभासदांनी त्यांची जागा दाखवली. आता येणाऱ्या निवडणुकीत मतदारच आमदार आबिटकरांचा हिशोब चुकता करणार आहेत याची जाणीव झाल्यानं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणूनच ते कुरघोडीचं राजकारण करतायत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर दडपशाही करून बिद्रीची तपासणी करण्यास त्यांना भाग पाडलं असा आरोप के पी पाटील यांनी केला. पत्रकार परिषदेला कारखान्याचे उपाध्यक्ष गणपतराव फराकटे, संचालक RV Patil, Madhukar Desai, K ना Patil, Firoz Khan Patil, Rajendra Patil, DS Patil, Sunil Suryavanshi, Ranjit Muduk Shivale, व्यवस्थापकीय संचालक RD Desai, कार्यकारी संचालक KS Chougule उपस्थित होते.